नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक इंडे, मी dasgaon चा भोई या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि आजची व्हिडिओ असणार आहे ते आपल्या होडीला लावायला एक आउटबोर्ड मशीन आणली आपण, स्वस्तातलीच आहे. आणि ती आल्याच्या नंतर ती आता होडीला लावून बघणार आहोत आपण. चल तर बघूया आपण आणलेली मशीन कशी चालते ती. हां,
म्हणजे अशी येते मशीन. हा, खाली खाली.
मस्तपैकी पॅकिंग बिकिंग खोलून ठेवले, ऑइल वगैरे मिक्स करून ठेवलं आहे. आता हळद कुंकू लावू आणि आणि आता नेऊ आपण तिला आपल्या होडीला लावायला.
हा. शाबास, बस बस.
हा का
सगळीकडे
हां,
होतच का नाही?
तेल लाव त्याला, तेल घे ना, काम करतो
तो वरती आहे बघ ना.
पहिला ते तेलाने वाटलं ते
हो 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 असती हो धीरान. बाटलीचा पुनेल. हा हो हो.
थांब.
पंखा का नाही चालतंय बघू ना.
पंखा तर एक्सिलेटर एक पिरायला लागेल.
पंखा काय ना.
हा घे तू घे.
भावानो, आता अशा तऱ्हेने आपली मशीन घेऊन आपण आलो गावखाडीवर आणि आपला पगार तिथं आहे, बारीक पगार दाभोळच्या पट्टीला आहे आणि आपला टॉलर आहे तो इथं आहे. आता टॉलरलाच लावणार आहोत. आता वंशा जाऊन आपला पगार घेऊन येईल जवळ आणि त्याला लावू. आणि बाब्या आणि विनीत आणि मृणाली हे तिघंजणं चालत येत आहेत. आणि आपण आणलेली मशीन आपल्या टॉलरमध्ये वजन आहे खूप, त्यामुळं टॉलरला न लावता या छोट्या होडीला लावलेलं आहे. आणि तिकडे आता आम्ही किती जणं माहिती आहे का? एक, दोन, तीन, चार, हां चालेल चालेल घे.
राहू दे राहू दे दादा, नको नंतर टाकू, हलतोय.
आम्ही पाच जण टोटल.
तुला नको रशी लागते खाली खाली.
आणि इकडनं अतिश मेंढे, सोनूदादा ऑनलाईन आहेत. आणि मस्तपैकी संध्याकाळचा सूर्यास्त झाला आणि त्या सूर्यास्ताला साक्षी ठेवून आपण जातोय नदी भ्रमंतीला.
तू चल ये ये इथे ये टोपणीवर घरी तास घ्यायची. पुढे जाऊ दे.
सर ते नेल आता बरोबर. ते या होडी स्पर्धा उतरायचा होता पण ऑब्जेक्शन भेटला नाही याच्यावर.
मध्ये आलं.
झाला बस ना, लाव लाव हे वंश टाकतात.
वंशा काठी ये म्हणून ते
अरे सोनू दादाला कसं दिसेल? सोनू दादा दिसतोय काय?
ड्रायव्हर बाबा अशी नाही, या साईडला या साईडला
विनीत.
काय केलास?
बाबा ह्या साईड.
आणि अशा तऱ्हेने आपली होडी
चढवशील
पाठीमागे पाठीमागच्या मागे
इकडे घे तिकडे घे तिकडे घे तिकडे घे. आता चालतंय आता चालतंय. आता वाटते झाली आता फाईल.
सनसेट बघा.
आणि अशा तऱ्हे अशा प्रकारे आम्ही ट्रायल घेऊन मस्तपैकी आलोय. व्यवस्थित चालते, जरा वजन कमी घेते, तीनशे चारशे किलो. आता जास्त किलोची बघायची होती, पण फिरण्यासाठी योग्य आहे. आणि आता ज्याचा पगार होता आपण पगार परत नदीत टाकतोय.
आणि तो बघा तिकडे बाबा यादा आहे डोक्याला हात लावून
ते लक्तू हे मशीन आता काढताय का नाही?
एक्साइटमेंट मध्ये. आणि हा इकडे गेला वंश. वंश कुठे चाललास? अच्छा. आणि इकडे दिसतंय तुम्हाला तर इकडे विटाभट्टी सुद्धा आहे. आणि हा व्ह्यू खूप छान आहे, सनसेट सुद्धा आहे, खूप छान वाटलं. चला तर मग आजचा आपला व्हिडिओ इथेच. आणि.